नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी रसरशीत चमचमीत चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. दम बिर्याणी आपण भरपूर वेळा बघितलेली आहे, पण अशा प्रकारची बिर्याणी तुम्ही बनवून बघा, एकदम भारी लागते. तर त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया, बिर्याणी बनवायला घेऊया.
तर चिकन बिर्याणी करण्यासाठी आपण इथे 1 किलो चिकन घेतलेला आहे. एक कोथिंबीरची पेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 50 ग्राम लसूण आणि 50 ग्राम आलं घेतलेलं आहे. तर आलं लसूण कोथिंबीरचे आपल्याला जाडसर वाटण करायचं आहे. त्याचसोबत घेतलेले आहेत पाव किलो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारचा लांब कांदा घेतलेला आहे पाव किलो चिरून. 125 ग्राम मिरच्या घेतलेल्या आहेत, असे मधोमध कट केलेला आहे. अशा प्रकारे 2 लिंबू घेतलेले आहेत आणि थोडेसे पुदिन्याचे पान. चवीनुसार मीठ घेतलंय. 5 ते 6 दालचिनीचे तुकडे, 10-12 लवंग, 10-12 मिरी, चमचाभर शहाजिरे, एक चक्री फूल, एक मसाला विलायची आणि 2 छोट्या हिरव्या विलायची घेतलेल्या आहेत. काळं तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट आणि तेजपान घेतलेला आहे. आलं लसूण कोथिंबीरचं वाटण करताना त्यामध्ये टाकणार आहोत आपण 2 दालचिनीचे तुकडे, थोडेसे शहाजिरे, 5 ते 6 लवंग टाकून घेऊया आणि एक 4 मिरी. हे सर्व आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. तर मी मिक्सरमध्ये न वाटता हे खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. बिर्याणी करण्यासाठी आपण इथं गरम पाणी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आलं लसूण कोथिंबीर वाटून घेऊया. तर आपलं वाटून झालेलं आहे. तर अशा प्रकारेच मी जाडसर वाटलेलं आहे. तर अशा प्रकारे वाटलेलं आहे आपण. तर बिर्याणी करण्यासाठी आपण इथं लांब तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. गॅसवरती आपण पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे.
तर 1 किलो बिर्याणी करण्यासाठी आपण इथं 125 ग्राम तेल गरम करणार आहोत. तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होत आले की त्यामध्ये टाकायचं आहे 1 मसाला विलायची, 1 चक्री फूल, दालचिनीचे तुकडे, त्याचसोबत टाकून घेऊया 2 छोटे विलायची, थोडीशी शहाजिरे, 4 ते 5 लवंग आणि 4 ते 5 मिरी. त्याचसोबत टाकूया तेजपान. मसाला फ्राय होत आला की त्यामध्ये टाकायचा कांदा चिरून घेतलेला. फिरवून घेऊया. कांदा मोठ्या गॅसवरती 2 ते 4 मिनिट फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय होत आले की त्यामध्ये टाकून घेऊया हिरवी मिरची. शेवटी तिखट, मीठ, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. तिखट भरपूर खात असल्यामुळे मी इथं तिखटाचा वापर जास्त करते. कांदा, हिरवी मिरची मस्त असं फ्राय करून घेऊया. तेलामध्येच टाकते चवीनुसार मीठ, जेणेकरून आपल्या मिरची आणि कांदा लवकर फ्राय होईल. मिक्स करून घेते. कांदा मिरची फ्राय होत आले की त्यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो आणि थोडेसे पुदिन्याचे पान.
टोमॅटो छानपैकी फ्राय करून घेऊया. तर बिर्याणी करण्यासाठी आपण इथं गरम पाण्याचाच वापर करणार आहोत. मस्त छान असं टोमॅटो शिजवून घेऊया. तर इथे आपला टोमॅटो शिजत आलेला आहे. तर यामध्ये टाकूया जाडसर वाटून घेतलेलं आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. यासोबत टाकून घेऊया तिखट. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. काळं तिखट टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट टाकून घेते. यासोबत टाकून घेते धणे पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ. सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मसाला फिरवून घेऊया. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया. तर यामध्ये टाकून घेते 2 लिंबाचा रस. लिंबाचा रस ओतून घेतलेला आहे, मस्त फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया धुवून घेतलेलं चिकन.
आणि फिरवून घेऊ. आणि मस्त असा छान वास सुटलेला आहे किचनमध्ये. तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपल्या चिकनला मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता यावरती झाकण लावूया आणि एक 10 मिनिट मध्यम गॅसवरती आपण हे चिकन शिजवून घेऊ, जेणेकरून आपल्या चिकनला मस्त असं पाणी सुटेल त्याच्या अंगचं. एक 10 मिनिटांनी बघूया. तर इथे आपले 10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं चिकनला तेल पण सुटत आलेलं आहे आणि पाणी पण. फिरवून घेऊ. मस्त दिसतंय. यामध्ये टाकून घेते थोडीशी हळद आणि फिरवून घेऊ. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असं आपलं चिकन दिसतंय. तर आता यामध्ये टाकून घेऊया गरम पाणी. तर त्याआधी आपल्याला टाकायचं आहे तूप. तूप टाकून घेऊया 2 चमचे मस्त असं तूप टाकून घेऊया आणि फिरवून घेऊ. तुपाने मस्त असं बिर्याणीचा वास पण येतो. तुम्ही बघू शकता की चिकन आपलं किती मस्त दिसतंय. तर आता पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून घेतलेलं आहे, फिरवून घेऊया आणि छान असं एक उकळी काढून घेऊया आपल्या पाण्याला. तर इथे लावूया झाकण. झाकण लावलेलं आहे, एक उकळी काढून घेऊया. मोठा गॅस करू. उकळी आल्यानंतर बघूया.
झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं उकळी आलेली आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे तर यामध्ये टाकून घ्यायचा आहे धुवून घेतलेला तांदूळ. तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. तर आपण इथं 2 लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण 1.5 लिटर पाणी ओतलेलं आहे आणि बाकीचं पाणी आपण शिल्लक असंच ठेवलेलं आहे. तर आता आपण मोठा गॅस करूया, झाकण लावू आणि मोठ्या गॅसवरती उकळी काढून घेऊया. एक 10 मिनिट आपण मोठ्या गॅसवरती उकळी काढून घेऊ. 10 मिनिटांनी बघू. झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असं भाताला उकळी आलेली आहे. फिरवून घेऊया आणि झाकण लावू. तर आपण झाकण लावून घेतलेलं आहे. तर आता मध्यम गॅसवरती आपल्याला गॅस थोडासा बारीक करायचा आहे आणि हे भात आपल्याला एक 10 ते 12 मिनिट बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमी करून घेऊया आपण आणि 12 मिनिटांनी बघूया. तर आपले इथं 12 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकताय आपल्या भातातलं मस्त असं पाणी पण आटलेलं आहे. शिजलंय का बघूया. तर आपला भात असा मस्त शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. सर्व पाणी पण आटलेलं आहे आणि छान असा इथं मस्त आपला भात तयार झालेला आहे बिर्याणीचा. गॅस बंद करूया.
तर यावरती थोडंसं पुदिन्याचं पान टाकून घेते. तर आपण इथं बिर्याणी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बिर्याणी आपण मस्त असं ताटामध्ये काढून घेऊया. आणि छान अशी रसरशीत चमचमीत आपली इथं चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भात पण शिजलेला आहे. तर 1 किलो तांदळासाठी आपण इथं 1.5 लिटर पाणी गरम करून टाकलेलं आहे भाताला. वरून एक्स्ट्रा पाणी काही लागलेलं नाही आपल्या भाताला. तर आता आपण खायला घेऊया ताटात काढून. तर आपण बिर्याणी काढून घेऊया आता. किती मस्त इथं आपली बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. चिकन पण असं मस्त शिजलेलं आहे. तर बघू शकताय चिकन पण आपल्या इथं मस्त शिजलेलं आहे. तर आजची चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याचसोबत घेतलेला आहे रस्सा, मस्त असं बिर्याणीवर ओतून खायला छान. तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारची बिर्याणी तुम्ही नक्की बनवून बघा, खरंच भारी झालेली आहे. धन्यवाद.